आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी मित्रांनो बघा, राज्यामध्ये पुन्हा एकदा मेगा नोकर भरतीच्या हालचालींना मित्रांनो सुरुवात झालेली आहे, लक्षात ठेवा. नुकतीच मित्रांनो बीएमसी ची अठराशे शेहेचाळीस पदांची जाहिरात तुमची येऊन गेलेली बघा. पुढील हप्त्यामध्ये मित्रांनो बघा कोणत्या कोणत्या जाहिराती येऊ शकतात, पदांची संख्या किती असू शकते, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो समजून घेऊयात. लक्षात घ्या, यामध्ये मित्रांनो बघा महानगरपालिकेच्या बघा ज्या उर्वरित जाहिराती बाकी आहेत ह्या जाहिराती सुद्धा पुढील हप्त्यामध्ये तुमच्या मित्रांनो यायला सुरुवात होणार, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा लेखा व कोषागार विभाग जो मित्रांनो यामध्ये चारशे पंचवीस प्लस पदांची जाहिरात मित्रांनो तुमची पुढील हप्त्यामध्ये शंभर टक्के येऊन जाईल. आदिवासी विकास विभागाची बघा काल परवा लोकमत न्यूज पेपरला मित्रांनो बातमी होती की आदिवासी विकास विभागातल्या बारा हजार पाचशे जागा लवकरच भरल्या जाणार. मित्रांनो ही सुद्धा जाहिरात लवकरच धडकणार आहे. एमपीएससी कंबाईन तयारी करणारे पोरांनो तुमची सुद्धा जाहिरात पुढील हप्त्यामध्ये सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये एमपीएससी कंबाईनची सुद्धा जाहिरात येऊन जाणार आहे. पोलीस भरती तयारी करणारे पोरो सात हजार पाचशे पदांची जाहिरात पोलीस भरतीची सुद्धा लवकरात लवकर काढणारे राज्य सरकार डिसेंबरच्या अगोदर या सर्व भरती प्रक्रिया मित्रांनो पूर्ण करणारे. या वर्षीच्या ज्या आपल्या राज्यामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका मित्रांनो या निवडणुका शक्यतो दिवाळीनंतर होण्याचे चान्सेस वाढल्यामुळे मित्रांनो राज्य सरकार ज्या उर्वरित जाहिराती आहेत मित्रांनो वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या ह्या लवकरात लवकर काढेल. आणि मला वाटतं मित्रांनो की राज्यामध्ये पुन्हा एकदा ज्या काही उरलेल्या सरळ सेवेच्या जाहिराती होत्या ही सर्व पदं ह्या वर्षी राज्य सरकार मित्रांनो भरण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो अन्न व औषध प्रशासन विभाग याच्या सुद्धा दहा हजार चारशे पेक्षा जास्त जागा परांनो लवकरच याची सुद्धा जाहिरात आपल्याला पाहायला भेटणार आहे. एवढे याच्यानंतर बघा तुमचं विधी व न्याय विभाग असेल बघा, सामाजिक न्याय विभाग असेल बघा, अशा ज्या काही तुमचे उरलेले डिपार्टमेंट आहे मित्रांनो यांच्या सुद्धा जाहिराती लवकरात लवकर टीसीएस किंवा आयबीपीएस च्या मार्फत लवकरात लवकर भरल्या जाणार आहेत. ओके, एमपीएससी तर तुम्हाला माहिती आहे की एमपीएससी कंडक्ट करते, पोलीस भरती सुद्धा एक्झाम बघा तुम्हाला याच्या सात हजार पाचशे पदांची जी घोषणा आता मागे केली हे सुद्धा पद तुमचे डिसेंबरच्या अगोदरच भरली जाणार मित्रांनो. तर मला वाटतं जर मित्रांनो बघा तुम्ही यापैकी कुठल्याही प्रकारच्या भरतीची तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीचे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या चॅनलला फॉलो करा. या चॅनलवरती तुम्हाला या भरती संदर्भातलं प्रत्येक प्रकारचं अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम मित्रांनो ह्या प्लॅटफॉर्मवरती भेटणार आहे बघा. आणि इग्नाइट अकॅडमीची मित्रांनो बघा ह्या सर्व परीक्षा संदर्भातली एक ऑल इन वन सर्व समावेशक सरळ सेवा बॅच देखील मित्रांनो सुरू आहे. रेकॉर्ड फॉर्म मध्ये बॅच आहे. जर तुम्हाला बॅच वगैरे जॉईन करायची असेल मित्रांनो तर तुम्ही ह्या बॅचचा नक्की विचार करू शकता. जर तुम्ही ह्या प्लॅटफॉर्मवरती मित्रांनो नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रामध्ये मित्रांनो बघा कोणत्याही भरतीची जाहिरात सर्वात प्रथम त्या भरती संदर्भातली बातमी तुम्हाला ह्या प्लॅटफॉर्मवरती मित्रांनो आम्ही देत असतो. ओके, सो भेटूयात मित्रांनो एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.